नमस्कार. आजच्या या सखोल विश्लेषणात आपलं स्वागत आहे. आपल्यासमोर आहे रविवार चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा the economic times अंक. आता वरवर पाहिलं तर यात अम, वेगवेगळ्या बातम्या आहेत, खाद्यपदार्थ, राजकारण, खेळ. पण जसजसं मी हा अंक वाचत गेलो तसतसं मला एक कॉमन धागा दिसू लागला, तो म्हणजे संघर्षाचा. मग तो ग्राहकांचा मोठ्या कंपन्यांविरुद्धचा संघर्ष असो, राज्यांचा केंद्र सरकारविरुद्धचा असो किंवा खेळाडूंचा स्वतःच्याच वारसाविरुद्धचा. आज आपण केवळ मथळे नाही, तर त्यामागे दडलेल्या या संघर्षांच्या कथा उलगडणार आहोत. चला सुरुवात करूया एका बातमीने जी आपल्या सगळ्यांच्या, म्हणजे थेट आपल्या जेवणाच्या ताटाशी आणि आरोग्याशी जोडलेली आहे. अंकाच्या पाचव्या पानावर फूड फायटर्स नावाची एक मोठी स्टोरी आहे. पण मला वाटतं ही गोष्ट फक्त खाण्याबद्दल नाहीये. ही एका मोठ्या बदलाची, एका काय म्हणतो आपण त्याला, पॉवर शिफ्टची कहाणी आहे, जिथे सामान्य नागरिक कायदेशीर लढाईपासून ते अगदी इन्स्टाग्रॅम रीलपर्यंत प्रत्येक माध्यमाचा वापर करून मोठ्या कॉर्पोरेशन्सना आव्हान देत आहेत. हा माहितीच्या अधिकारासाठीचा लढा आहे.
तुम्ही एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. ही केवळ काही तक्रार नाही, तर ही ही व्यवस्थेला दिलेलं एक आव्हान आहे. लेखाची सुरुवातच होते हैदराबादचे ऐंशी वर्षीय डॉक्टर सीवराजन संतोष यांच्या उदाहरणाने. त्यांनी तब्बल आठ वर्षे, म्हणजे विचार करा, आठ वर्षे एका मोठ्या लढाईत घालवली. काही कंपन्या फळांच्या रसांना ओ आर एस म्हणजे ओ आर एस म्हणून विकत होत्या. आता हे ऐकायला साधं वाटेल, पण यामागचा धोका खूप मोठा आहे.
हो, आणि लेखात तो धोका इतका स्पष्टपणे मांडलाय. म्हणजे विचार करा, एखाद्या लहान मुलाला डिहायड्रेशन झालंय आणि त्याला जीवनदायी W H O certified O R S ऐवजी केवळ साखरेचं पाणी दिलं जातंय. का? कारण पॅकेटवर तसं दिसतंय. हा केवळ दिशाभूल करण्याचा प्रकार नाहीये, हा तर थेट जीवाशी खेळ आहे. आणि डॉक्टर संतोष यांनी हेच ओळखलं आणि ते थांबवण्यासाठी ते कोर्टात गेले.
अगदी. आणि त्यांची लढाई यशस्वी झाली. न्यायालयाने कंपन्यांना त्यांच्या उत्पादनांवर डब्ल्यू एच ओ प्रमाणित नाही आणि ओ आर एस नाही असं स्पष्टपणे लिहिण्याचे आदेश दिले. ही एका व्यक्तीने व्यवस्थेवर मिळवलेला मोठा विजय आहे खरं तर. पण संघर्षाचं स्वरूप आता बदलत आहे. याच लेखात दुसरं उदाहरण आहे रेमंत हिमात सिंका यांचं, जे फूड फार्मर म्हणून ओळखले जातात. त्यांचं हत्यार कोर्टाची फाईल नाही, तर स्मार्टफोनचा कॅमेरा आहे.
बरोबर, सोशल मीडिया. ते अगदी सोप्या भाषेत लोकांना सांगतात की पॅकेटवरच्या घटकांचा खरा अर्थ काय. त्यांच्या एका व्हिडिओमुळे तर एका मोठ्या ब्रँडने आपलं उत्पादन बाजारातून मागे घेतलं होतं. पण या लोकप्रियतेची दुसरी बाजूही लेखात दाखवली आहे. काही कंपन्यांनी त्यांच्यावर खटले दाखल केले आहेत. म्हणजे माहिती देण्याचं कामही आता सोपं राहिलेलं नाही.
इथे आपल्याला दोन पिढ्या आणि दोन वेगवेगळ्या पद्धती दिसतायत. डॉक्टर संतोष यांनी कायदेशीर मार्गाने लढा दिला, तर रेवंत तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत. पण या दोघांच्या पलीकडे जाऊन दिल्लीचे डॉक्टर अरुण गुप्ता तिसऱ्या म्हणजे अधिक धोरणात्मक पातळीवर लढत आहेत. ते फ्रंट ऑफ पॅक लेबलिंग, ज्याला एफ ओ पी एल म्हणतात, त्यासाठी आग्रह धरत आहेत.
एफ ओ पी एल ही संकल्पना मला खूपच प्रभावी वाटली. म्हणजे एखाद्या उत्पादनात मीठ, साखर किंवा फॅटचं प्रमाण जास्त असेल, तर ती माहिती पॅकेटच्या मागे कुठेतरी बारीक अक्षरात लपवण्याऐवजी समोरच्या बाजूला मोठ्या अक्षरात स्पष्ट चिन्हांसह दिलेली असेल, जसं सिगरेटच्या पॅकेटवर धोक्याची सूचना असते, काहीसं तसं, जेणेकरून खरेदीदाराला एका नजरेत कळावं की तो नक्की काय खरेदी करत आहे.
बरोबर. आणि हेच तर माहितीच्या अधिकाराचं खरं स्वरूप आहे. माहिती केवळ उपलब्ध असून चालत नाही, ती सहज समजेल अशा स्वरूपात असायला हवी. पण लेखात कृष्ण अशोक, जे द मसाई या नावाने लिहितात, त्यांचा एक वेगळा दृष्टिकोनही दिलाय, जो या चर्चेला आणखी एक पदर देतो. ते विचारतात की आपण प्रत्येक वेळी साखर, ग्लुटेन किंवा इतर कुठल्या तरी एका घटकाला खलनायक ठरवून मूळ समस्येकडे दुर्लक्ष करत आहोत का? संतुलित आहार आणि लोकांना शिक्षित करण्यावर जास्त भर असायला हवा, भीती निर्माण करण्यावर नाही.
अच्छा, म्हणजे हा संघर्ष फक्त कंपन्यांविरुद्ध नाहीये, तर माहिती कशी सादर केली जावी आणि लोकांनी ती कशी स्वीकारावी याबद्दलही आहे. ही लढाई खूप गुंतागुंतीची आहे.
नक्कीच, ही केवळ काही उत्पादनांबद्दलची लढाई नाही, तर ग्राहक म्हणून आपल्या हक्कांसाठी आणि कंपन्यांच्या जबाबदारीसाठीची एक मोठी चळवळ आहे. आणि ही चळवळ आत्ता कुठे आकार घेत आहे.
बरोबर. म्हणजे एका बाजूला सामान्य नागरिक कंपन्यांच्या धोरणांना आव्हान देत आहेत, तर दुसरीकडे जागतिक राजकारणातही असंच काहीसं चित्र दिसतंय. पान क्रमांक सातवर अमेरिकेशी संबंधित चार बातम्या आहेत आणि वरवर पाहता या पूर्णपणे वेगळ्या वाटतात. पण जसजसा तुम्ही तपशिलात जाता तसतसं त्यांच्यातला एक छुपा संबंध दिसायला लागतो. हे खूपच विलक्षण आहे.
हो, हे एखाद्या पझलसारखं आहे. तुकडे वेगवेगळे आहेत, पण जोडल्यावर एक मोठं चित्र दिसतं.
बरोबर. पहिला तुकडा आहे, एकोणीस अमेरिकन राज्यांनी एकत्र येऊन एच वन बी व्हिसा शुल्कात होणाऱ्या प्रचंड वाढीला विरोध केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की यामुळे त्यांच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम होईल. त्यांना तंत्रज्ञान आणि आरोग्यसेवा म्हणजे यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये कुशल परदेशी कामगार मिळणं कठीण होईल. पण मला एक प्रश्न पडतोय, राज्यांचा हा विरोध आणि ट्रम्प यांचे संभाव्य निर्णय या दोन पूर्णपणे वेगळ्या बातम्या वाटतात. यांचा एकमेकांशी खरंच काही संबंध आहे का, की आपण तो जोडायचा प्रयत्न करतोय?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि याचं उत्तर दुसऱ्या बातमीत दडलंय. ती बातमी म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी फेडरल रिझर्व्हच्या प्रमुख पदासाठी विवेक रामास्वामी यांचा विचार सुरू केला आहे. आता फेडरल रिझर्व्ह म्हणजे काय हे समजून घेणं महत्वाचं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर फेडरल रिझर्व्ह हे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचं इंजिन ऑइल आहे. ते व्याजदर कमी जास्त करून अर्थव्यवस्थेची गती नियंत्रित करतं. आता जर ट्रम्प यांनी रामास्वामींसारख्या व्यक्तीला तिथे आणलं, जे या इंजिनमध्ये पूर्णपणे वेगळंच ऑइल टाकू इच्छितात, तर गाडीची चालच बदलू शकते आणि त्याचा धक्का संपूर्ण जगाला बसेल.
अच्छा, म्हणजे एच वन बी व्हिसा धोरण हे इमिग्रेशन आणि देशांतर्गत नोकऱ्यांशी संबंधित आहे, तर फेडरल रिझर्व्ह हे थेट आर्थिक धोरणांशी, आणि या दोन्ही गोष्टींमध्ये संभाव्य बदलांचे संकेत मिळत आहेत.
अगदी बरोबर. आणि आता तिसरा आणि चौथा तुकडा बघा. एकीकडे ट्रम्प लोमसी अयशस्वी झाल्याने कंबोडियाने थायलंडसोबतची सीमा बंद केली आहे. हे एका अयशस्वी आंतरराष्ट्रीय मध्यस्थीचं उदाहरण आहे. तर दुसरीकडे ट्रम्प यांचे सहकारी युक्रेनच्या पुनर्रचनेबाबत राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्कींना भेटणार आहेत. ह्या दोन्ही बातम्या काय दाखवतात? त्या दाखवतात की जग आतापासूनच संभाव्य दुसऱ्या ट्रम्प प्रशासनासोबत कसं वागायचं याची तयारी करत आहे किंवा त्यावर प्रतिक्रिया देत आहे.
ओके, म्हणजे हे चारी तुकडे एकत्र जोडल्यावर असं दिसतंय की अमेरिकेच्या देशांतर्गत धोरणांपासून म्हणजे एच वन बी ते आर्थिक म्हणजे फेडरल रिझर्व्ह आणि परराष्ट्र धोरणांपर्यंत म्हणजे कंबोडिया, युक्रेन या सर्वत्र एक मोठ्या बदलाची शक्यता निर्माण झाली आहे आणि जग त्या शक्यतेनुसार स्वतःला जुळवून घेण्याचा प्रयत्न करते.
तुम्ही अगदी अचूक धागा पकडला आहे. देश आणि मोठ्या कंपन्या हे सगळे संभाव्य अस्थिरतेसाठी आणि अ, अनिश्चिततेसाठी तयारी करत आहेत. या बातम्या आपल्याला सांगतात की जागतिक राजकारण केवळ घडलेल्या घटनांवर चालत नाही, तर घडणाऱ्या संभाव्य घटनांच्या शक्यतेवरही चालतं.
राजकीय संघर्षांपासून आता वळूया क्रीडा विश्वातील संघर्षांकडे. पान क्रमांक आठवर दोन महान खेळाडूंबद्दल दोन पूर्णपणे भिन्न कथा आहेत आणि या दोन्ही कथांची मांडणी शेजारी शेजारी केली आहे, हा योगायोग नसावा असं मला वाटतंय. पहिलीच हेडलाईन आहे, मेसी मॅनिया मेहेम. हे तीन शब्दच कोलकात्यात काय घडलं असेल याची कल्पना देतात.
हो, मेहेम म्हणजे गोंधळ, अनागोंदवी. लेखातलं वर्णन तर अंगावर काटा आणणार आहे. सॉल्ट लेक स्टेडियममध्ये लिओनेल मेसीच्या कार्यक्रमासाठी प्रचंड गर्दी जमली होती, पण व्यवस्थापन ते पूर्णपणे कोलमडलं. लेखात असं वर्णन आहे की लोक अक्षरशः भिंतींवरून उड्या मारत होते. अगदी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः आयोजकांना धारेवर धरलं. यावरूनच परिस्थिती किती हाताबाहेर गेली असेल याची कल्पना येते.
हो, ही घटना जागतिक सुपरस्टारडम आणि स्थानिक पातळीवरील व्यवस्थापन यांच्यातली दरीच दाखवते.
एका बाजूला मेसीसारखा देव मानला जाणारा खेळाडू आणि दुसरीकडे त्याला पाहण्यासाठी आलेल्या चाहत्यांची झालेली निराशा.
आणि याच बातमीच्या अगदी विरुद्ध त्याच पानावर अँडी मरेच्या कारकिर्दीवर एक शांत, चिंतनशील लेख आहे. त्याचं शीर्षक आहे "Almost the best, better than most", म्हणजे जवळजवळ सर्वोत्तम पण बहुतेकांपेक्षा उत्तम. हे शीर्षकच त्याचं संपूर्ण करिअर सांगून जातं.
हो, आणि मला वाटतं हा लेख केवळ मरेबद्दल नाहीये, तो महानतेच्या व्याख्येबद्दलच आहे. टेनिसच्या सुवर्णयुगात जिथे फेडरर, नदाल आणि जोकोविच सारखे दिग्गज होते, तिथे मरेने स्वतःसाठी जागा निर्माण केली, पण तो नेहमीच या तिघांच्या छायेत राहिला.
हा लेख प्रश्न विचारतो की महानता म्हणजे केवळ विजेतेपदांची संख्या असते का, की महान प्रतिस्पर्ध्यांच्या काळात टिकून राहणं, संघर्ष करणं आणि आपल्या क्षमतेचा पुरेपूर वापर करणं ही सुद्धा एक महानताच आहे. खूपच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. मरेचा संघर्ष हा मैदानावरच्या प्रतिस्पर्ध्यांविरुद्ध तर होताच, पण तो स्वतःच्या वारस्याविरुद्ध आणि लोकांच्या अपेक्षांविरुद्धही होता. एका बाजूला मेस्सीच्या कार्यक्रमातला तो मानवनिर्मित गोंधळ आणि दुसरीकडे मरेच्या कारकिर्दीतल्या चिकाटीचं कौतुक, हा विरोधाभास खूपच मनोरंजक आहे.
आणि याच पानावर तिसरी गोष्ट आहे जी भविष्याकडे पाहते. शुभमन गिलच्या फॉर्मबद्दल चिंता व्यक्त केली आहे, पण त्यापेक्षा जास्त लक्षवेधी बातमी आहे दोन हजार सव्वीसमध्ये फॉर्म्युला वनमध्ये होणाऱ्या मोठ्या बदलांची. शंभर टक्के टिकाऊ इंधन, पूर्णपणे नवीन इंजिन आणि बदललेली एरोडायनेमिक्स. हे बदल या खेळाला एका नवीन आणि अ, अपरिचित जगात घेऊन जातील.
आता या तिन्ही बातम्या एकत्र बघा. एकीकडे मानवी भावना आणि व्यवस्थापनातील चुका आहेत, म्हणजे मेसीची बातमी. दुसरीकडे मानवी चिकाटी आणि वारसाचा संघर्ष आहे, म्हणजे मरेचा लेख. आणि तिसरीकडे तंत्रज्ञानाच्या सहाय्याने भविष्याकडे टाकलेलं एक मोठं पाऊल, म्हणजे एफ वन. हे क्रीडापान आपल्याला केवळ स्कोर नाही, तर मानवी अनुभव, वारसा आणि तांत्रिक प्रगती यांचं एक व्यापक चित्र दाखवतं.
तर या सगळ्याचा अर्थ काय? आजच्या या अंकातून आपण पाहिलं की मग ते खाद्यपदार्थांचं लेबल असो किंवा सरकारी धोरणं, पारदर्शकतेची मागणी सर्वत्र वाढत आहे. जागतिक राजकारण एका महत्त्वाच्या वळणावर आहे, जिथे एका व्यक्तीच्या संभाव्य पुनरागमनामुळे संपूर्ण जग सावध झालं आहे. आणि क्रीडा व तंत्रज्ञानाचं जग सतत बदलत आहे, जिथे मानवी चुका आणि तांत्रिक प्रगती एकाच वेळी घडत आहेत.
आणि या सगळ्याच्या मुळाशी आहे तो संघर्ष, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो. फूड फायटर्सच्या रूपात कंपन्यांविरुद्ध कार्यकर्ते लढत आहेत. अमेरिकेत एकोणीस राज्य व्हिसा शुल्कावरून केंद्र सरकारविरुद्ध उभी आहेत. अँडी मरेसारखे खेळाडू स्वतःच्या वारस्यासाठी आणि महानतेच्या व्याख्येसाठी लढत आहेत. आणि फॉर्म्युला वनमधले अभियंते भौतिकशास्त्राच्या नियमांना आव्हान देत आहेत. हा संघर्षच बदलाला चालना देत आहे, मग तो बदल सकारात्मक असो व नकारात्मक.
आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते.
की कोणतीही बातमी सुटी नसते. प्रत्येक घटनेचे धागेदोरे दुसरीकडे कुठेतरी जोडलेले असतात.
अगदी. आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न सोडून जाते. या सर्व संघर्षांमध्ये एक व्यक्ती म्हणून आपला सहभाग कुठे आहे? आपण खरेदी करत असलेल्या उत्पादनांच्या लेबलवरचे घटक वाचून, जागतिक घडामोडींबद्दल केवळ माहिती घेण्यापलीकडे जाऊन त्यावर विचार करून किंवा आपल्या आवडीच्या क्षेत्रात होणाऱ्या बदलांना समजून घेऊन या मोठ्या चित्रात आपण स्वतःला कुठे पाहतो आणि त्यात कशा प्रकारे सामील होण्याचा निर्णय घेतो?